Gilbert Hill Andheri मुंबईतील एक नैसर्गिक खडकाचा सुलका, जो सुमारे 66 दशलक्ष वर्षापूर्वी ज्वालामुखीच्या स्फोटातून तयार झाला आहे. या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत या ऐतिहासिक स्थलाचा इतिहास, मंदिर परिसर आणि वरून दिसणारे अप्रतिम दृश्य.
तर मंडळी, हा जो Gilbert Hill डोंगर आहे, त्या डोंगरावरती मंदिर आहे. त्या मंदिरात आपल्याला जो व्हिजिट करण्याचा टायमिंग आहे तो सकाळी 7 ते दुपारी 12:30 आणि दुपारी 4 ते रात्री 8:30 पर्यंत टायमिंग आहे. आणि त्याचबरोबर जो आरतीचा टायमिंग आहे तो 7चा आहे. तर ते येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता, बघू शकता. इथून जाण्यासाठी जो वरती जाण्यासाठी मार्ग आहे.
जर तुम्ही मुंबईत असाल आणि काहीतरी वेगळं शोधत असाल तर Gilbert Hill एकदा तरी पाहायला हवा. मुंबईतल्या गडद गजबजाटात एक जागा आहे जिथे निसर्गाचा 66 दशलक्ष वर्षाचा इतिहास लपलेला आहे. तर मित्रांनो, मी आज आलो आहे अंधेरीमध्ये जे Gilbert Hill आहे. खूप लोकांना हे माहीत नाही, कारण की हे रहस्यमय आहे आणि आपला पुरातत्व खात्याने ते अजूनही टिकून ठेवलेला डोंगर आहे. तो खूप मोठा आणि विशाल असा आहे. तर मी आणि माझी बहीण मयुरी आम्ही दोघं आज व्हिजिट केलं इथे. आम्हाला पण थोडं कन्फ्युजन झालं इथे आल्यानंतर की नक्की जायचं कुठून आहे. तर इकडे काही स्थानिक लोकांना आम्ही इथून विचारत विचारत इथे आलो. बाईकनेच आलेलो. आम्ही दादरहून इथे आलो. तर येण्यासाठी आम्हाला 17 किलोमीटरचा डिस्टन्स ट्रॅव्हल करायला लागला. पावसाचं वातावरण असल्यामुळे थोडंसं आणि ट्रॅफिक पण लागलेलं आम्हाला. पण आम्ही आलो या लोकेशनला आणि व्हिजिट केलं आणि वरती तुम्हाला गावदेवीचं मंदिरही आम्ही दाखवतो. वरती जाऊया, मंदिरही बघूया आणि वरती येण्यासाठी कसा रस्ता आहे तेही तुम्हाला इथून दाखवतो. तर मित्रांनो, हे Gilbert Hill आहे. काही पायऱ्या चढल्यानंतर वरती थोडं डिस्टन्सवरती ट्रॅव्हल केल्यानंतर आपल्याला वरती डोंगरावरती जाता येतो. तर हा आहे भव्य आणि विशाल असा 200 फूट उंचीचा हा डोंगर. तर हा डोंगर सध्या पूर्ण जाळीने पॅक केला आहे, जेणेकरून या डोंगरावरचे जे दगड वगैरे आहेत जे पावसाच्या सिच्युएशनमुळे कधीकधी ढासळतात, तर तसं होऊ नये म्हणून हे तारीने पूर्ण पॅक केलेले आहे. कारण की इकडे आजूबाजूला वस्ती आहे आणि राहायला इकडची लोकं पण आहेत, त्याच्यामुळे रिस्क नको म्हणून ही पद्धत करून ठेवलेली आहे, जेणेकरून पूर्ण पॅक करून टाकलं आहे जाळीने, दगड वगैरे खाली पडू नये म्हणून. आणि दगडांची जाळी जी आहे ती मजबूत आहे अशा पद्धतीने. आणि इकडे आम्ही आज व्हिजिट केलं आहे. व्हिडिओला Like करा आणि शेअर करा पण. तर आपण आता पुढे वरती जाऊया आणि वरती जाऊन तुम्हाला मी मंदिरही दाखवतो कशा पद्धतीने आहे आणि वरतून जो व्ह्यू आहे अंधेरीचा, जो मुंबईचा जो व्ह्यू आहे तो मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो. तर चला वरती.
इथे पोहोचण्यासाठी थोडंसं मेहनतीचं काम आहे. दगडी पायऱ्या चढून तुम्ही पोहोचता थेट वरच्या मंदिरात. हे आहे Gilbert Hill, Andheri पश्चिममधला एक विसरलेला खजिना. ज्वालामुखीच्या लाव्यातून बनलेला हा 200 फूट उंचीचा खडक हिमालयापेक्षाही जुना आहे. वरती आहे गावदेवी आणि दुर्गामाता मंदिर आणि समोरच आहे अंधेरीचा एक सुंदर असा व्ह्यू.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत मुंबईतील गर्दीच्या एका अगदी वेगळ्या आणि रहस्यमय ठिकाणी, ज्याचं नाव मुंबईत खूप कमी लोकांना माहीत आहे. तर आपण आज आलो आहोत मुंबईमध्ये लपलेल्या आणि खूप जुन्या अशा ठिकाणी, जे Gilbert Hill अंधेरीमध्ये आहे. तर आपण वरती जाऊन आता त्याची भेट देऊया. Gilbert Hill ही 200 फूट उंचीची आहे आणि ही 6.6 कोटी वर्षापूर्वीची आहे आणि जगामध्ये फक्त 3 ठिकाणी आहे, एक बाहेर आणि ही आपल्या इंडियामध्ये, ही इंडियामध्ये एक आहे आणि बाहेर 2 आहेत. असे जगामध्ये फक्त 3च आहेत. तर आपण आता जाऊन वरती व्हिजिट करूया. वरती एक खूप सुंदर असं गावदेवीचं मंदिरही आहे, तिथे पण आपण व्हिजिट करूया आणि ते तुम्हाला मंदिर पण दाखवतो मी. चला. नमस्कार, मी आता त्या डोंगरावरती आलोय जिथे गावदेवी दुर्गामातेचं मंदिर आहे. आणि आता आम्ही मंदिरात जाऊन दर्शन वगैरे करून आलो आणि इकडचं परिसर तुम्ही बघू शकता. त्या डोंगरावरून पूर्ण मुंबईचा हा अंधेरीचा जो परिसर आहे तो आपल्याला पूर्णपणे दिसतो. की त्याचबरोबर इकडचं वातावरणही खूप थंड आणि शांत असं नितळ आहे. खूप आजूबाजूला झाडं आहेत, त्याच्यामुळे वातावरण पण खूप सुंदर वाटतं. इकडे बरीच लोक मारायला आणि फिरण्यासाठी वगैरे येतात. हा जो डोंगर आहे ज्वालामुखीच्या विस्फोटामुळे तयार झालेला खूप भव्य आणि खूप मोठा असा विशाल असा डोंगर आहे. त्या डोंगरावरती हे गावदेवीचं मंदिर बनवलेलं आहे आणि इथे वातावरण इकडचं खूप शांत आणि खूप नितळ असं वाटतं. थंडगार वातावरण आहे. इकडे फिरण्यासाठी आणि थोडेफार फोटोशूट करण्यासाठी पण खूप छान आहे वाटतं. तर तुम्ही इकडे येऊन नक्की व्हिजिट करू शकता. छान अशी जागा आहे. मी डिस्क्रिप्शन.
वरती टोकावरती आल्यावरती गौतमेश्वर महादेवाचं छोटंसं मंदिर आहे आणि वरती चढण्यासाठी काही पायऱ्या चढाव्या लागतात. त्याचबरोबर वरती आल्यानंतर मुंबईचा नजारा खूपच भन्नाट असा दिसतो. तर इकडचं वातावरण आणि इकडचा नजारा तुम्ही नक्की व्हिडिओमध्ये बघू शकता. मित्रांनो, आपण Gilbert Hill जे अंधेरीमध्ये आहे इथे येऊन व्हिजिट केलं आणि मी तुम्हाला दाखवलं की डोंगरावरती कशा प्रकारे मंदिर आहे आणि हे Gilbert Hill किती जुना आणि कधीपासूनचा आहे आणि हा डोंगर अजूनही आपल्या पुरातत्व खात्याने अजूनही तसा टिकून ठेवला आहे. ते रहस्यमय म्हणून जागा अजूनही इथे आहे, तुम्ही येऊन बघू शकता. फक्त थोडं येण्यासाठी इकडे कन्फ्युजन आहे नाही की इथे लोकांना बऱ्याच जणांना हे माहित नाही आणि खूप जुना असल्यामुळे हे अजूनही जागा तशीच आहे. आणि तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, Like, Share आणि सबस्क्राईब करायला तेवढा विसरू नका, कारण आपण अजूनही नवीन नवीन ठिकाणी भेट देणार आहोत. नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहेत, तर त्या व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला बनून राहा. तर भेटूया अजून एका नवीन ठिकाणी. तर चला मंडळी, तोपर्यंत बाय बाय.